राष्ट्रवादीचे नगरमधील उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची तोफ नगरमध्ये धडाडणार असल्याची चर्चा आहे. याशिवाय विरोधी उमेदवार डॉ.सुजय विखे यांचे काका डॉ.अशोक विखेही आमदार जगताप यांच्या प्रचारात सक्रिय होणार असल्याचं सांगण्यात येत आहे.
नगर लोकसभा निवडणुकीत प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू झालेली असून आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ मनसे अध्यक्ष राज ठाकरे तसंच डॉ.अशोक विखे रिंगणात उतरणार असल्याची चर्चा आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लोकसभेला मनसेचे उमेदवार न देता भाजपा विरोधात रणशिंग फुंकलाय. भाजपा विरोधात जे असतील त्यांना मदत करण्याची भूमिका त्यांनी जाहीरपणे मांडली आहे. या पार्श्वभूमीवर ते राष्ट्रवादीच्या उमेदवारांसाठी प्रचारसभा घेणार असल्याचं सांगण्यात येत आहे. यातूनच आमदार जगताप यांच्यासाठी नगरमध्ये राज यांची तोफ धडाडणार असल्याची चर्चा होतीये. जगताप समर्थकांकडून तशा पोस्टही सोशल मीडियात व्हायरल केल्या जात आहेत. दुसरीकडे विखे कुटुंबातील मतभेदांचा फायदा उचलण्याची तयारी राष्ट्रवादीनं चालवली आहे. ज्येष्ठ नेते बाळासाहेब विखे यांच्या निधनानंतर विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे आणि त्यांचे बंधू डॉ.अशोक विखे यांच्यात वाद झाले होते. लोकसभा निवडणूक जाहीर होण्यापूर्वी डॉ.अशोक विखे यांनी 2 वेळा राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांची भेट घेतली होती. या पार्श्वभूमीवर आता निवडणुकीच्या मैदानात डॉ.सुजय विखेंना शह देण्यासाठी त्यांचे चुलते डॉ.अशोक विखे यांना प्रचारात उतरविण्याची तयारीही राष्ट्रवादीनं चालवल्याची चर्चा आहे. Mahanagar news bureau, Ahmednagar.